भारतीय जनता पक्षाचं ऐतिहासिक अधिवेशन होणार आहे. राज्यातले 5300 प्रतिनिधी या अधिवेशनाला उपस्थित राहणार आहेत. राज्य स्तरापासून तालुका स्तरापर्यंत सर्व सर्व आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी, नगरसेवक, माजी नगरसेवक अपेक्षित आहेत. या अधिवेशनामध्ये आमचे केंद्रातले सर्व राज्यातले मंत्री, सर्व आमदार, खासदार आणि या अधिवेशनाला खास करून देशाचे गृहमंत्री अमितभाई शहा पूर्ण वेळ उपस्थित राहणार आहेत. सकाळी 11 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत अधिवेशनाची संपूर्ण उपस्थिती अमितभाई करणार आहे. आमचे नेते माननीय नितीन गडकरीजी हे उद्घाटन समारंभाचा समारोप करणार आहेत. पियुष गोयलजी, भूपेंद्र यादवजी जे आमचे प्रभारी आहेत केंद्रीय मंत्री, ते सुद्धा राहणार आहेत. देवेंद्रजी राज्याच्या दृष्टीने महत्त्वाचे काही विषय मांडणार आहेत. मोदीजींच्या तिसऱ्या कार्यकाळाचा एक अभिनंदनाचा प्रस्तावही होणार आहे आणि महाराष्ट्राच्या एकंदरीत राजकीय परिस्थिती आणि आता जे बजेट आलं आहे महाराष्ट्र सरकारचं, या बजेटच्या ज्या योजना माननीय एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी, अजितदादा या सरकारने घोषित केल्या आहेत, त्या योजना त्या त्या घटकापर्यंत पोहोचवण्याची योजना सुद्धा या अधिवेशनामध्ये भारतीय जनता पक्ष करणार आहे. सोबतच 9 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या काळामध्ये संवाद यात्रा भारतीय जनता पक्ष 288 विधानसभेत आणि 48 लोकसभेमध्ये करणार आहे. 20 राज्याचे प्रमुख नेते संवाद यात्रेमध्ये पंचायत समिती गट, जिल्हा परिषद गट, नगरपालिका, महानगरपालिकेच्या प्रभागापर्यंत एका विधानसभेत किमान 40,000 घरापर्यंत ही संवाद यात्रा पोहोचणार आहे. आणि या संवाद यात्रेच्या माध्यमातून महाविकास आघाडीने जे खोटारडेपणा लोकसभेत केला, जनतेच्या मनामध्ये संभ्रमाचं वातावरण निर्माण करून मागासवर्गीयांना संविधान बदलणार आहे सांगून, आदिवासी समाजाचे हक्क काढणार आहे हे सांगून, महिलांना 8,500 रुपये महिना देऊ हे खोटं सांगून मतं घेतली आणि कसं कन्फ्यूज जनतेला केलं हे सुद्धा आम्ही या ठिकाणी त्यांचा बुरखा फाडणार आहोत. शेवटी मतं घेताना खोटं बोलून मतं घेतले आहेत, जनतेला कन्व्हिन्स करता येत नाही म्हणून कन्फ्यूज करण्यात आलं. आम्ही मोदीजींनी 10 वर्षात केलेले कामं मांडण्यात यशस्वीपणे काम आम्ही केलं, पण काही काळापुरते आम्ही त्या ठिकाणी जनतेच्या मनातलं कन्फ्युजन काढू शकलो नाही, तिथे आम्ही कमी पडलो. आणि महाविकास आघाडी नेमकी जातीपातीच्या राजकारणामध्ये आणि वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या लोकसभेमध्ये तालुका स्तरावर, जिल्हा परिषद गटस्तरावर खोटं बोलून वेगवेगळ्या पद्धतीने मतदान घेतलं. एकीकडे खोटारडेपणा उघड करू संवाद यात्रेतून आणि दुसरीकडे केंद्र सरकार, राज्य सरकार हे जे डबल इंजिन सरकार महाराष्ट्रात आहे, या सरकारच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेला कसा न्याय मिळेल याकरता सुद्धा आम्ही काही योजना तयार केल्या आहेत. शेवटी राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणं म्हणजे मोदी सरकारच्या, शिंदे फडणवीस अजितदादाच्या सरकारच्या योजना बंद पाडणे आहे आणि महायुतीचं सरकार येण्यामध्ये डबल इंजिन सरकारचा फायदा महाराष्ट्राच्या जनतेला होणार आहे. जे महत्त्वाचे शहर या महाराष्ट्राचे आहेत त्यांच्या शहरामध्ये जर डेव्हलपमेंट करायचं असेल तर आज बघा मोदींच्या सरकारमध्ये अत्यंत सक्षम मंत्रिमंडळ आहे आणि एकीकडे फडणवीसजी, देवेंद्रजी आणि एकनाथजी आणि माननीय अजितदादा असं सरकार महाराष्ट्रात आहे. जनतेमध्ये आम्ही जाऊ, जनतेला कन्व्हिन्स करू, डबल इंजिन सरकारचे फायदे या महाराष्ट्राच्या जनतेसमोर पुन्हा नेऊ आणि जो मनसुबा आहे महाविकास आघाडीचा, त्यांचं सरकार आणण्याचा, जनतेला पुन्हा खोटं बोलण्याचा, जातीपातीच्या नावाने जनतेला डिवाइड करण्याचा, जनतेला कन्फ्यूज करण्याचा तो अजेंडा आम्ही हाणून पाडू आणि पुन्हा जनतेमध्ये कन्व्हिन्स करू. जनतेला पुन्हा एकदा आम्ही घरोघरी जाऊन घर चलो अभियान करून, संवाद यात्रा करून जनतेला विश्वासात घेण्याचा प्रयत्न आम्ही करू. राज्यातल्या या 5300 पदाधिकारी राज्यभर प्रवास करतील अधिवेशन झाल्यानंतर आणि प्रवास करून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रचंड मोठा विजय महायुतीला मिळेल अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो आहे. जनता पुन्हा एकदा महायुतीच्या बाजूने आम्हाला त्या ठिकाणी आशीर्वाद देईल असं मला वाटतं. पुण्याचं अधिवेशन मात्र हे विजयाची नांदी असेल. 2013मध्ये प्रदेश कार्यकारिणी पुण्यामध्ये झाली होती, तेव्हा सिद्धार्थ शिरोडेजी, सॉरी, अनिल शिरोडेजी त्या कार्यक्रमात त्यांच्या अध्यक्षतेखाली झाली होती आणि 2014ला मोठा विजय मिळाला होता. पुण्यनगरी पुणेमध्ये पुन्हा एकदा विजयाचा संकल्प आम्ही करू आणि महायुतीचा विजय आम्हाला मिळेल अशी अपेक्षा जनतेकडे व्यक्त करू. आपल्याला सकाळी 10 वाजता आपण सर्वांनी या अधिवेशनास्थळी यावं अशी विनंती करण्याकरता मी आपल्याकडे आलो आहे. आपण सर्वांनी आमची विनंती मान्य करावी आणि 21 तारखेला दिवसभर या अधिवेशन स्थळावर आपलं योगदान द्यावं अशी विनंती मी आपल्याला करतो.